अक्कलकोटमध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते उजनीच्या पाण्याचे जलपूजन आणि विविध विकास कामांचे भूमिपूजन मोठ्या उत्साहात पार पडले. मागील पाच वर्षात अक्कलकोट तालुक्यात केलेल्या विकास कामांबद्दल फडणवीस यांनी आमदारांचे प्रचंड कौतुक केले. आपल्या भाषणात फडणवीस यांनी एकरूख उपसा सिंचन योजना होणार नाही असे बोलले जात होते, परंतु महायुती सरकारने आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या माध्यमातून या योजना पूर्णत्वास आणल्यात. या योजनेला सुप्रमाच्या माध्यमातून चारशे बारा कोटी निधी दिलाय. सध्या कुरनूर धरणात पाणी येत आहे. एखादा आमदार कसा असावा तर मी सांगेन सचिन कल्याण शेट्टी सारखा असावा असे म्हणताच अक्कलकोटकरांनी जल्लोष केला. भविष्यात या उपसा सिंचन योजनेसाठी वीज बिल न येता सौर ऊर्जेवर हा प्रकल्प चालवण्याचा संकल्प केल्याचंही त्यांनी यावेळी बोलताना सांगितले.
सत्तावीस वर्ष योजना बंद पडली होती. लोक म्हणायचे एकरूख योजना कधी होऊच शकत नाही, ही होण्याचं काही कारणच नाही. मला आज आनंदात सांगताना आनंद वाटतो की सचिन दादांच्या मेहनतीने आम्ही चारशे बारा कोटी रुपये या योजनेला सुप्रमाच्या माध्यमातून दिले आणि आज त्यामुळेच हे सगळं करनूर धरणात पाणी येत आहे, त्या पाण्यातनं आपल्यापर्यंत पाणी येत आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात ही सगळी कामं झालेली आपण बघितली. खरं म्हणजे सचिन कल्याण शेट्टी नावाचा जो हिरा तुम्ही सगळ्यांनी आम्हाला दिलाय, एखादा आमदार कसा असावा असं जर मला कोणी उदाहरण विचारलं तर मी सांगेन सचिन कल्याण शेट्टी सारखा असावा. अशा प्रकारचा एक उत्तम आमदार तुम्ही दिल्यामुळेच ही सगळी कामं या ठिकाणी होत आहेत आणि भविष्यातही तुमच्या कल्याणाकरता तुमचे आशीर्वाद हे आमच्या पाठीशी असू द्या, एवढीच विनंती तुम्हाला करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.